Geo Marathi, ते धडक ते धडक.
जत मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Jat या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. जत तालुक्यातील मुचंडी येथे शॉक लागून एका परप्रांतीयाचा मृत्यू झालाय. शेतातील विजेच्या वायरचा शॉक लागून परप्रांतीय ठार झालाय. हुसेनी मलगिमनी असे मृत झालेल्या या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी जत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जत तालुक्यातील मुचंडी येथे वराह पालन करणाऱ्या परप्रांतीयाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. या घटनेत हुसेनी हनुमंत मलगिमने वय चाळीस वर्षे असे मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की कर्नाटक राज्यातील हुसेनी मलगिमनी हा गेल्या चार वर्षांपासून जत तालुक्यातील मुचंडी येथे वास्तव्यास आहे. हुसेनी हा मुचंडी येथे वराह पालनाचा व्यवसाय करतात. त्यानुसार आज गुरुवारी पाटील नामक शेतकऱ्याच्या शेतातील खराब झालेली डाळिंबी आणण्यासाठी गेला होता. यावेळी शेतातील वायरचा हुसेनी यांना शॉक लागला. यानंतर बेशुद्ध अवस्थेत असणाऱ्या हुसेनी यांना तातडीने जत येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले, परंतु हुसेनी यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केले. यानंतर हुसेनी यांचा मृतदेह शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी जत पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.